ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज सेतू कार्यालयातील आधार अपडेट केंद्रात पालकांची गर्दी. सादिक पठाण यांच्या हस्तक्षेपाने उभी राहिली दुसरी मशीन. विद्यार्थ्यांच्या परीक्षा जवळ येत असल्यामुळे शिक्षण विभागाने आधार कार्ड अपडेट करण्याची अट घातली आहे. मिरज किल्ला भागातील सेतू कार्यालयात विद्यार्थ्यांच्या हाताचे ठसे व डोळ्यांचे स्कॅन घेऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पालक व विद्यार्थी सकाळी 7 वाजल्यापासून मोठ्या संख्येने उपस्थित झाले.
केंद्रात दोन मशीन असूनही एक मशीन कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे पालकांच्या रांगा वाढत गेल्या होत्या व काही पालक त्रस्त झाले होते. यावेळी जनसुराज्य पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष सादिक पठाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी केंद्रातील कर्मचाऱ्यांशी चर्चा केली, वादविवाद झाला आणि नंतर थेट केंद्र चालकांना फोन करून दुसरी मशीन तातडीनं सुरू करण्याचं सांगितलं. सध्या अर्ध्या तासातच दुसरी मशीन सुरू झाल्याने पालकांना दिलासा मिळाला व रांग कमी होऊ लागली. उपस्थित पालकांनी सादिक पठाण यांचे तत्परतेने विशेष आभार मानले. आधार अपडेट प्रक्रिया यानंतर वेगाने सुरू झाली असून पालक व विद्यार्थ्यांचा ताण काहीसा हलका झाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष मिरज शहर अल्पसंख्याक सेलचा अध्यक्ष. आज रोजी काही विद्यार्थ्यांचा मला फोन आला की आधार दहावीच्या बोर्डसाठी आधार कार्ड अपडेट करावे लागणार आहे. त्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासून लहान मुले आणि त्यांच्या आई आणि घरातली मंडळी येऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत अजून उभे आहेत, तरी त्यांचे आधार कार्ड अजून परत अपडेट झालेले नाही आहे. आतमध्ये दोन दोन मशीन असून देखील फक्त एक मशीन चालू आहे. त्याबाबत विचारणा केली असता एक कर्मचारी त्यांचा आजारी आहे, त्यासाठी ती मशीन बंद आहे असे त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु ज्यांनी हे ठेका घेतलेला आहे त्यांना फोन केला असता त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही आहे. आणि त्याचप्रमाणे तहसीलदार मॅडम यांनी या कामाकडे लक्ष देणे गरजेचं आहे. प्रत्येक शाळेत असले कॅम्प घेऊन होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना होणारा त्रास थांबवावा आणि आमदारांनी याकडे लक्ष देणे जरुरी आहे. एक दिवस अगर लहान मुलगा शाळेला सुट्टी घेतला तर त्या लहान मुलांना सरांच्याकडून शिक्षा दिली जाते. त्याचप्रमाणे ज्या जे दोषी अधिकारी आहेत त्यांना कसली शिक्षा द्यावी हे त्यांनीच स्वतः कबूल करावे आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्हाला जनसुराज्य पक्षातर्फे रस्त्यावर उतरावे लागणार, याची कृपया नोंद घ्यावी.